पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, आदिशक्ती मुक्ताबाई की जय, श्री गुरु वक्ते महाराज की जय. आज मी तुम्हाला केनोपनिषदी या ग्रंथातील श्लोक सांगणार आहे. ब्रह्म देवेभ्यो विजिज्ञे तस्य ब्रह्मणो विजये देवा अमह्यंत. परमेश्वरांनी देवांना विजय प्राप्त करून दिला, पण देवांना असा अहंकार झाला की हा विजय आपणच प्राप्त केला. आणि एकदा देवाचं आणि असुरांचं युद्ध झालं, त्याच्यामध्ये देव जिंकले आणि असुर हारले. मग देव जिंकले, मग त्यांनी पार्टी केली. मग पार्टी केल्यानंतर त्याची पार्टी चालू होऊन चालले फेक्या मारणं की मी एवढे मारले, तेवढे मारले. मग ते काय देवाला कळलं, हे परमेश्वराला कळलं की याला कशाची बाधा आली, गची बाधा झाली. गची बाधा झाली. मग याच्या चालू फेक्या मारणं. मग देवानं एका यक्षाचं रूप घेतलं आणि त्याच्या दारावर आले. तिथं एक देव उभा होता बाहेर, तो गेला. म्हणे कोण आहे रे म्हणे तू? म्हणे तुम्ही कोण म्हणे पहिले सांग म्हणे. ते पुढे येऊन बोलला त्याला, म्हणे तू कोण आहे? मग परमेश्वराने त्याला एक खुंबा मारला. खुंबा मारला आणि तो असा लांब जाऊन पडला. मग तो गेला इंद्रदेवाकडं, म्हणे हो माणूस काही सोपा नाही म्हणे, तुम्ही एक काम करा, तुम्ही कोणाला पाठवा म्हणे. मग जाय म्हणे अग्निदेवाला बोलून आण म्हणे. मग गेले अग्निदेवाला बोलून आणलं. म्हणे अग्नी पहिलेच फकाऱ्या मारीत होता की मी एवढं युद्ध युद्ध केलं आणि एवढे असुरं मारले, रथ जाळले. बरं म्हणे तुम्ही म्हणता म्हणून जातो म्हणे. मग गेले अग्निदेव. अग्निदेव गेले आणि म्हणे कोण आहे रे म्हणे तू? यक्ष म्हणे तू कोण आहे पहिले सांग म्हणे. म्हणे मला ओळखीत नाही म्हणे तू. म्हणे नाही बा. म्हणे मी एवढं ब्रह्मांड एका फुकीत जाळतो म्हणे. म्हणे मला माहीत नाही बा. म्हणे ब्रह्मांड जाळतो म्हणे, मग जाळून दाखव बरं का. मग ब्रह्मांड म्हणजे म्हणे हे पूर्ण जग. बरं बरं म्हणे. मग परमेश्वराने नाही का एक ही दशी घेतली, दशी न दशी ठेवली पुढं, मग जाळी म्हणे. एकदा अग्निदेवाने लावली अशी फूक फूक मारली, ती काही जळेनच नाही. डबल एकदा मारली तरी ती काही जळेन नाही. मग तिसऱ्यांदा अशी मागून पुढून सगळीकडून लावली. मग तेवढ्यात अग्निदेव म्हणाले की नाही थांबा, माझ्याकडून मंत्र चुकला, मी मंत्र पाठ करून येतो. मग गेले इंद्रदेवाकडे, म्हणे असायचे म्हणे ते चिल्लर. म्हणे काय म्हणे तुम्ही पाठा म्हणे दुसऱ्याला, काय म्हणे माझ्या बच्चा नाही म्हणे, दुसऱ्याला पाठा. म्हणे नाही रे म्हणे द्या लागन म्हणे त्याला काही असं कोणी देव. म्हणे तुम्ही दुसऱ्याला पाठवा म्हणे. मग वायुदेवाला बोलिलं, म्हणे जाय रे म्हणे वायू. मग वायुदेव बी फकाऱ्या मारू राहिला, मी एका फुकीत 500 इकडे फेकले आणि ते गेले आणि रथ उडील आणि ते. मग ते काय म्हणे बरं म्हणे जातो म्हणे, आता तुम्ही म्हणता म्हणून जातो, आता ऐकतो तुमचं बा. मग गेले म्हणे. म्हणे एक ते म्हणे कोण आहे रे म्हणे तू?
म्हणे मी कोणी असो म्हणे, तू कोणी म्हणे पहिले सांग. मग तेवढ्यात हे म्हणले अग्नी वायुदेव म्हणे तू कोणी हे सांग म्हणे पहिले. मग तेवढ्यात देव काय म्हणले, मग हे देव म्हणले तू कोणी सांग म्हणे. मग हे म्हणते यक्ष म्हणतो मी कोणी असू रे, तू काय काम करतो, कसं आहे, कोण आहे, मग तुला माहीत नाही का म्हणे. नाही म्हणे. पण मी एका फुकीत एवढं ब्रह्मांड आहे का म्हणे, एका फुकीत असं फेकून देतो म्हणे इकून तिकडं. हो म्हणे, माहितीच नाही म्हणे मला. बरं म्हणे, मग एक काम करतो, हे नाही का ही दशी आहे का, एवढी दशी तू हालून दाखव, एवढी पाडून दाखव मला. मग वायुदेवानं लावली अशी 5-6 सेकंद लावली अशी हवा मारणं फूक मारणं सुरू, ती काही जागेची आला नाही. डबल जरा मग 10-15 मिनटं मारली तरी काही आला नाही. मग डबल लावली नाकातून कानातून जिकडून रेन तिकडून लावली. आणि मग देवाला कळलं हे वायुदेवाला कळलं की हो काही सोपा नाही. वायुदेव गेला अग्निदेवाकडं, इंद्रदेवाकडे गेला आणि म्हणे की म्हणे तो काही सोपा नाही म्हणे, त्यानं इंद्रदेवाची जिरवली म्हणे आणि मई जिराला जिरत होता म्हणे, त्याची तर फुल जिरील म्हणे, आता तुम्हीच जा म्हणे स्वतः. मग इंद्रदेव नाही का स्वतः गेले. मग तिथं पार्वती माता प्रकट झाली आणि पार्वती माता प्रकट झाली आणि पार्वती माता म्हणते तुम्ही युद्ध जिंकलं नाही, तुम्हाला युद्ध हे परमेश्वराने जिंकून दिलं म्हणे, पण मग तुम्हाला असा अहंकार झाला होता म्हणे, गची बाधा झाली म्हणे, म्हणून मग ही जिरवण्यासाठी परमेश्वराला यक्षाचं रूप घेऊन इथं प्रकट व्हायला लागतं. मग पार्वती माता म्हणाली करता कारिता करता आणि कारण करणारा आणि करता सारखाच असतो. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदी शक्ती मुक्ताबाई की जय.